कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
मंत्रिपद न मिळाल्याने मला जेवढं वाईट वाटलं नाही तेवढं वाईट नारायण राणेंना वाटलं. त्यांनी लगेच मला फोन केला, काम करत राहा असा संदेश त्यांनी दिला. तसंच काहींनी मला मंत्रिपद मिळू नये म्हणून विरोध केला, त्यांची कीव करावीशी वाटते असा टोला माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी हाणत साईबाबांचे आशीर्वाद माझ्यावरती आहेत, त्यामुळे नक्की मला मोठी संधी मिळेल. मंत्रिपदापासून मिळ मिळाल्यानं सिंधुरत्न योजनेवरती अधिक काम करणार आहे, त्यामुळे ब्रेक के बाद देखो असा विश्वास केसरकर यांनी व्यक्त केला आहे.
आणि त्याच्याचबरोबर राणेसाहेबांचं नेहमीच मार्गदर्शन या जिल्ह्याला लाभत आलेलं आहे, मला सुद्धा ते लाभतं. म्हणजे मला मंत्रिपद न मिळाल्याबद्दल मला जेवढं वाईट वाटलं नसेल एवढं राणेसाहेबांना वाईट वाटलं. त्यांचा लगेच मला फोन आला, अजिबात तू हे करू नकोस, काम करत राहा. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, मी साईबाबांचा भक्त आहे. मला जी संधी द्यायची ती साईबाबा देतात आणि त्याच्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही. अनेक लोकांनी प्रयत्नसुद्धा केले मला मंत्रिपद मिळू नये म्हणून, त्यांची मला कीव वाटते. मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो. मी कदाचित मंत्र्यापेक्षा सुद्धा वरच्या पदावर जाईल आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समर्थ आहे. आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचा सुद्धा राहिलेला आहे, राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मला अजिबात वाटत नाही. मी नेहमी सांगितलं की मला ही थोडीफार जी का आता मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद होतो. आणि मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, कुठल्याही कामात कुठल्याही मंत्र्यांनी केली नसते एवढी कामं माझ्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये केली. ते शिक्षण विभाग असून दे, तो मराठी भाषा विभाग असू दे किंवा मराठी मुंबई शहराचा भाग असू दे. आणि मी लवकरच याची पुस्तकं प्रसिद्ध करेन आणि नंतर तो तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही परिस्थितीत आपली मान अभिमानाने ताठ उभी राहील असंच काम मी पूर्वीसुद्धा केलं आहे, याच्या पुढे सुद्धा करत राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.